विकास भाऊ काय सांगाल ज्या पद्धतीने तुम्ही तक्रार केलेली आहे सहाशे कोटी रुपयाचा भूखंड आहे तो अवघ्या आलेला आहे आणि काय मनपा की विलेबारले संस्थेला अठरा हेक्टरचा भूखंड महानगरपालिकेने एक रुपये प्रतिवर्ष लिजवर दिलाय असा प्रस्ताव महानगरपालिकेने शासनाला पाठवला शासनाने मंजूर करून मला वाटते सोळा मार्चला नागपूरला पाठव आता नागपूर महानगरपालिकेत प्रशासक आहे सभागृह नाही आहे कुठलेही नगरसेवक नाही आहे मला वाटतं अशा विषयांवर सभागृहात चर्चा व्हायला पाहिजे सत्ता पक्ष विरोधी पक्ष यांनी या चर्चेतन निष्पन्न व्हायला पाहिजे की महानगरपालिकेची एवढी जागा दिल्यानंतर महानगरपालिकेला काय फायदा होणार आहे या शहरातील जनतेला काय फायदा होणार आहे आणि त्यानंतर कोणत्या संस्थेलाही जागा द्यायला पाहिजे परंतु तशी कुठलीही जनप्रतिनिधीशी चर्चा झाली नाही आणि हा प्रस्ताव गेला प्रस्ताव पारित होऊन आला आणि शासनाने त्याचा जी आर सुद्धा काढला मला वाटते की याच्या मागे कोण आहे काय आहे का, का बरं आहे त्यांना अशी गरज भासली की एकदम हा सभागृह नसताना पाठवून द्यावा वाट पाहायला पाहिजे होती याच्या पाच सहा महिन्यात महानगरपालिकेची निवडणूक होईल जे कोणी सभागृहात नगरसेवक येतील ते चर्चा करतील आणि त्या चर्चेतनं काय निष्पन्न होते ते शासनाकडे पाठवेल परंतु परस्पर हे पाठवणं मला वाटतं की योग्य नाही महानगरपालिकेची जागा ही शहरातल्या जनतेची प्रॉपर्टी आहे शेवटी जनतेला काय फायदा आहे आपण जनतेकडनं टॅक्स घेतो आहे आणि जर महानगरपालिकेला ही जागा देऊन महानगरपालिकेच्या तिजोरीत चांगली रक्कम येत असेल तर काहीच हरकत नाही परंतु फक्त एकच रुपया मिळणार आहे तर एवढी घाई कशाला झाली हा माझा सवाल आहे आणि जर ही द्यायची आहे तर त्याचा तुम्ही सभागृहात चर्चा होऊ द्या नंतर प्रस्ताव पाठवा शासनाकडे अशी माझी मागणी आहे त्यांना हीच मागणी केली की सध्या महानगरपालिकेत प्रशासक कुठलीही नगरसेवक नाही सभागृह होत नाही आणि असे विषय सभागृहात येतात त्याच्यावर चर्चा होते कारण की मी महापौर सुद्धा होतो आणि विरोधी पक्षाचा नेता सुद्धा होतो महानगरपालिकेत ही प्रक्रिया पूर्णपणे मला माहीत आहे माझं असं मत आहे की याची सभागृहात चर्चा होऊ द्या नंतर तुम्ही शासनाला पाठवा काही करू नका तोपर्यंत हे प्रकरण थांबवा जेव्हा केव्हा महानगरपालिकेत सभागृह चालू होईल सभागृहाचा निर्णय मग शासनाकडे पाठवावा अशी माझी मागणी भाजपवर आरोप केला आहे भाजपच्या दबाव केला आहे आता कसं आहे ज्या संस्थेला दिले त्याचा संबंध कोणाशी आहे काँग्रेसशी असतात तर मी काँग्रेसचं नाव सांगितलं असतं आप पार्टीचं असतात त्याचं नाव पण मला वाटते जे आमदार आहे ते भाजपाशी संबंधित आहे आणि म्हणून मग मुन मला तसं बोलावच लागेल ना तो कोणी आमदार ज्या पक्षाचा असेल ज्याला त्याचा फायदा असेल त्याचं नाव मला घ्यावच लागेल